समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
या ठिकाणी ॲडव्होकेट समाधान काशीकर यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेच्या माध्यमातून या वर्षाची दहीहंडी आम्ही भावी आमदार शिरीष घरत यांना फ्लॅश करून सुरुवात केलेली आहे आणि प- महा महा महाआघाडीच्या वतीने जो काही निर्णय होईल त्या निर्णयामध्ये शिरीष घरत यांना जर उमेदवारी मिळाली तर ते नक्कीच पनवेलचे आमदार होतील, यात कुठलीही शंका नाही. पर्यंत कमीत कमी दहा ते पंधरा लोकांनी थर राहून झालेला आहे आणि जवळजवळ आमच्याकडे बत्तीस पथकांची नावं आलेली आहेत आणि फायनल जे एकूण बक्षीस आहेत ती एक लाख अकरा हजार एकशे अकरा एवढी रक्कम आहे.
सर्वांना, सर्व बाळगोपाळांना आज गोपाळकाल्याच्या पहिल्यांदा शुभेच्छा. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेना शाखेसमोर ही जवळजवळ एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाच्या एकूण बक्षिसाची ही हंडी लावलेली आहे. या हंडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज ह्या हंडीचं इथं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ह्या हंडीच्या माध्यमातून एवढंच कामोठेकरांना सांगणं आहे की या विधानसभेमध्ये आपल्या महाविकास आघाडीची हंडी फोडायची आहे, याच दृष्टीने या हा संदेश दिलेला आहे, म्हणून हे आज ते हंडीचं आयोजन केलेलं आहे या ठिकाणी.